नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 3 ऑगस्ट 2025 रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. हा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
अहिल्यानगर एकूण 106 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 5500, सर्वाधिक दर 6300 तर सर्वसाधारण दर 5900. पुढील बाजार समिती आहे आर्वी, एकूण आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 6300, सर्वाधिक दर 6370 तर सर्वसाधारण दर 6320. पुढील बाजार समिती बाभुळगाव, एकूण आवक 280 क्विंटल, कमीत कमी दर 6000, सर्वाधिक दर 6385 तर सर्वसाधारण दर 6280. पुढील बाजार समिती आहे मुरुम, एकूण आवक 590 क्विंटल, कमीत कमी दर 6000, सर्वाधिक दर 6439, सर्वसाधारण दर 6287. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, एकूण आवक 125 क्विंटल, कमीत कमी दर 5900, सर्वाधिक दर 6450 तर सर्वसाधारण दर 6172. पुढील बाजार समिती अचलपूर, एकूण आवक 175 क्विंटल, कमीत कमी दर 6000, सर्वाधिक दर 6500, सर्वसाधारण दर 6200. पुढील बाजार समिती अमरावती, एकूण आवक 2781 क्विंटल, कमीत कमी दर 6200, सर्वाधिक साधारण दर 6350 तर सर्वाधिक दर 6500. पुढील बाजार समिती आहे नागपूर, एकूण आवक 761 क्विंटल, कमीत कमी दर 6100, सर्वाधिक दर 6511, तर सर्वसाधारण दर 6408. पुढील बाजार समिती कारंजा, एकूण आवक 510 क्विंटल, कमीत कमी दर 5895, सर्वाधिक दर 6545 तर सर्वसाधारण दर 6275. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, एकूण आवक 510 क्विंटल, कमीत कमी दर 6200, सर्वाधिक दर 6545 तर सर्वसाधारण दर 6375. पुढील बाजार समिती दर्यापूर, एकूण आवक 1300 क्विंटल, कमीत कमी दर 5800, सर्वाधिक दर 6645 तर सर्वसाधारण दर 6350. पुढील बाजार समिती दुधानी, एकूण आवक 1027 क्विंटल, कमीत कमी दर 5500, सर्वाधिक दर 6550 तर सर्वसाधारण दर 6113. पुढील बाजार समिती नांदुरा, एकूण 715 क्विंटलची 5550 सर्वात कमी दर, सर्वाधिक दर 6670 तर सर्वसाधारण दर 6670. पुढील बाजार समिती आहे मलकापूर, एकूण आवक 1020 क्विंटल, कमीत कमी दर 5000, सर्वाधिक दर 6685 तर सर्वसाधारण दर 6500.
पुढील बाजार समिती आहे लातूर. एकूण आवक 2507 क्विंटल, कमीत कमी दर 6140, सर्वाधिक दर 6700, तर सर्वसाधारण दर 6550. पुढील बाजार समिती आहे जालना. एकूण आवक 644 क्विंटल, कमीत कमी दर 5000, सर्वाधिक दर 6750, तर सर्वसाधारण दर 6550. पुढील बाजार समिती आहे अकोला. एकूण आवक 1224 क्विंटल, कमीत कमी दर 6000, सर्वाधिक दर 6760, तर सर्वसाधारण दर 6485. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.